पत्नीच्या मानसिक छळाला कंटाळून पतीने संपविले जीवन. चिठ्ठीतून व्यथा मांडत पत्नीच्या त्रासाला कंटाळून पतीची आत्महत्या. पत्नीच्या त्रासाला कंटाळून पतीने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना सिडकोतील पांगरे मळा बडदे नगर येथे घडली आहे. हेमंत पवार यांनी गळफास घेत आत्महत्या केली आहे. त्यांनी आत्महत्येपूर्वी चिठ्ठी लिहिली आहे. पतीने आत्महत्या करण्यापूर्वी चिठ्ठी लिहून जीवन संपवले असून संशयित पत्नीसह 4 जणांविरोधात अंबड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी प्रभाकर पवार वय वर्ष 67 यांनी अंबड पोलिसात तक्रार दाखल केली आहे. त्यांचा मुलगा हेमंत प्रभाकर पवार वय वर्ष 38 राहणार पांगरे मळा बडदे नगर याने राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केली. त्यांनी मृत्यूपूर्वी चिठ्ठी लिहिली आहे. त्यात पत्नी सुगंधा पवार हिच्या मानसिक त्रासाला कंटाळून तसेच सासरे हरी देवरे, सासू रत्ना देवरे राहणार सातपूर, साली संध्या मांडोळे राहणार पुणे, तिची मैत्रीण मोना जेवघाले राहणार नाशिक यांनी प्रचंड त्रास दिला असे म्हणत आत्महत्या केली. संशयित पाचही जणांवर अंबड पोलीस ठाण्यात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पैशाची मागणी व मानसिक छळ करत पत्नी सुगंधा पवार हिने व सासरचे व्यक्ती यांनी त्याच्याकडे 1 लाख रुपये मागितले होते असा आरोप चिठ्ठीत केला आहे. त्यानंतर पत्नीने आई वडिलांपासून वेगळे राहायचे असेही सांगितले होते. मात्र वाद वाढतच चालला होता. मानसिक त्रास असह्य झाल्याने अखेर हेमंतने जीवन संपवले. तो शेअर मार्केटिंगचे क्लास घेत होता. त्याच्या मागे आई वडील, बहीण, एक मुलगी असा परिवार आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या इंडिया स्टार 1 न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star 1 news, Nashik.